थोड्या दिवसात जयंत पाटील भाजपात येतील, आमदार सदाभाऊ खोतांचं विधान. आता काटा उलटा फिरायला लागलाय, जास्त दिवस ते तिकडे थांबणार नाहीत, थोड्या दिवसात ते भाजपात येतील असं विधान आमदार सदाभाऊ खोत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांच्या बाबतीत केलं आहे. भाजपाने त्यांना घ्यायचे का नाही ते बघावं, कारण सत्तेविना ते बाळ जगू शकत नाही. कधी उड्या मारायचे ते बघायला लागले आहे, असा टोला देखील जयंत पाटलांचं नाव न घेता सदाभाऊ खोतांनी लगावला आहे. SANGLI च्या वाळवा येथे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या शिवसेना महायुतीच्या जिल्हा परिषद निवडणुकीतील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते.
तर या भागातल्या शेतकऱ्याचा ऊस गाळला नसता तर या भागातल्या शेतकऱ्याला गाळलं गेलं असतं, हे कदापि आपण विसरून चालणार नाही. कारण समोर जे राष्ट्रवादी मत मागायला येत ते 20 वर्ष मंत्री होते. तुम्हाला आठवण करून देतो, वाळवा शिरगावचा पूल 20 वर्षामध्ये का केला नाही? 20 वर्ष मंत्री होते, या 20 वर्षामध्ये या परिसरातले पाणंद रस्ते का केले नाही? या परिसरातल्या पाणी योजना का केल्या नाही? कारण त्यांना विकास करायचा नाही, तर त्यांना जनता ही गरिबीमध्ये राहिली पाहिजे आणि गुलाम म्हणून आपल्यासमोर आली पाहिजे ही भावना ठेवून 20 वर्ष काम केलं. पण भावांनो, तुम्हाला मी सांगतो की आता काट उलट फिरायला लागलं. ते लय दिवस तिकडं बसणार नाही, थोडे दिवसात बाबा ते भाजपमध्ये येतील. त्यांना बघा तुम्ही घ्यायचं का नाही घ्यायचं, कारण ते सत्तेविना बाळ जगू शकत नाही. ते वाट बघायला लागले उडी कवा मारायची, कारण त्यांनी समाजासाठी काही केलं नाही, समाजाला काही दिलं नाही. अरे क्रांतिसिंह नाना पाटलांची सेवा या वाळव्याच्या मातीमध्ये नागनाथअण्णा नायकवडी यांनी केलेली होती आणि त्या क्रांतिसिंहाचं भव्य दिव्य स्मारक उभं राहावं अशी कधी भावना त्यांना वाटली नाही.
Bureau report, SBN Marathi, Walwa.